तर चला गुड मॉर्निंग तुमच्या सगळ्यांचे माझ्या नवीन व्लॉगमध्ये मी अश्विनी खूप खूप स्वागत करते. तर क्लिनिंग पार्ट टूमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. काल आपण या आधीच्या व्हिडिओत पाहिलं की मी फर्स्ट हॉलची क्लिनिंग केली आणि आज आहे ती म्हणजे kitchen cleaning. आणि हॉलच्या क्लिनिंगपेक्षा मला माहिती आहे किचन क्लिनिंगला खूप सारा वेळ लागणार आहे, कारण आपल्याला एका चमच्यापासनं भांडे वगैरे सगळे क्लीन करून पुन्हा ते व्यवस्थित मांडून तर ह्या सगळ्या गोष्टी आज करायच्या आहेत. तर माझा ना इथे स्वयंपाक वगैरे झालेला होता आणि जे काही थोडेसे भांडे होते जे की मी रात्रीच घासलेले होते सो ते मी साईडला ठेवले, कारण म्हटलं डबल डबल का घासायचं, म्हणजे जेवढं होईल तेवढं काम वगैरे वाचवण्याचा आपण सिया प्रयत्न पण करत असतो बरं का तेवढंच. तर आता जे स्वयंपाकाचे भांडे आहे ना, पहिलं म्हटलं ते स्वच्छ करून घ्यावा, घासून वगैरे घ्यावा, म्हणजे कसं की जे काही खरकटं वगैरे आहे ते सगळं निघून जाईल आणि मग जे काही बाकीचे काम आहे बाकीचे भांड्यांना कसं मग फास्ट पटापट घासून टाकता येतात, नाही तर तेच बेसिंगमध्ये खरकटं वगैरे असलं की मग खूप टाईम आपला वेस्ट होतो. आणि फर्स्ट सुरुवात करणार होते ती म्हणजे जो काही आपला किचन कट्टा आहे पूर्ण वरच्या स्टाईल वगैरे विंडो, तर हे क्लिनिंग करण्यापासनं. तर मग पटपट ते सगळं भांडे वगैरे जे काही स्वयंपाकाचे होते ते घासून घेते. अहो गेले जॉबला, त्यांना सकाळीच मी स्वयंपाक वगैरे टिफिन बनवून दिलेला होता आणि इथे माझी देवपूजा आंघोळ वगैरे पण झालेली होती. आणि आपल्या घरात ना सगळ्यात जास्त स्वच्छता ही किचनमध्ये हवी, कारण आपण तिथं जेवण वगैरे बनवतो आणि जेवण वगैरे म्हटलं की ते आपल्या डायरेक्ट पोटात जातं, त्यामुळे अन्न हे सेफली पाहिजे. आणि मग किचन म्हटलं की झुरळं खूप असतात, पण माझ्या किचनमध्ये तुम्हाला एकही झुरळ पाहायला भेटणार नाही, कारण त्यासाठी तेवढी मेहनतही घ्यावी लागते. आणि मोस्टली झुरळं कधी होता हो, ज्यावेळेस तुम्ही स्वयंपाक करताना स्वयंपाक वगैरे केला आणि स्वच्छ किचन वगैरे केलं नाही किंवा कानाकोपरे जे काही असतात किचनचे ते व व्यवस्थित झाडून वगैरे घेतले नाही किंवा दररोजच्या दररोज फरशी वगैरे क्लीन नाही केली तर आहे ना ऑफकोर्स तुमच्या किचनमध्ये झुरळ होणार म्हणजे होणारच. आणि एक झुरळ झालं की त्याचे अजून पिल्ले तयार व्हायला वेळ लागत नाही आणि आपलं किचन बघता बघता आपलं कमी आणि त्या झुरळांचंच घर जास्त होतं असं मला वाटतं. सो मी त्या गोष्टींपासून खूप केअर राहते की माझ्या किचनमध्ये कधीही घाणेरडा पसारा वगैरे कधीच राहणार नाही. सकाळचा स्वयंपाक केला का मी किचन सकाळी सगळं स्वच्छ करते, संध्याकाळचा केला की पूर्ण किचन संध्याकाळी स्वच्छ करते. तर इथे मी सगळ्या वरच्या स्टाईल वगैरे जे आहे ते व्यवस्थित पुसून घेते, कारण मी हे वीकली सगळ्या घासून वगैरे काढत असते, त्यामुळे मग एवढं जास्त काही खराब होत नाही. आणि मी स्वतः जेव्हा भाजीला फोडणी वगैरे देते ना तेव्हा खूप काळजी घेते. तुम्ही वरती पहा, माझ्यावरती कुठेही असं तुम्हाला काळा भाग दिसत नाहीये फोडणीचा वगैरे किंवा तेलकट असं, कारण मी स्वतः तेवढी काळजी घेते. नाही तर मोस्टली मी खूप म्हणजे लिटरली सगळ्यांच्याच किचनमध्ये बघते तर किचनचा वरचा भाग सगळा काळा आणि ऑइली झालेला असतो.
पण मी ह्या गोष्टी खूप ऑब्झर्व केल्या की माझ्या किचनमध्ये आता एवढे मी चार पाच वेळा रूम चेंज केली, पण एकाही घरात माझ्या अशा काही गोष्टी झाल्या नाही. सो त्याचं कारण म्हणजे की आपल्या घरात आपण कसं राहतो आणि कसं स्वच्छता ठेवतो. तर इथे माझं पूर्ण किचन क्लिनिंग झालं होतं आणि जे काही मी भांडे घासले होते स्वयंपाकाचे ते पहिल्यांदा लावून घेते आणि मग त्यानंतर आता आपण सुरुवात करणार आहे मान्यची एक एक भांडे, म्हणजे एक एक कप्पा घेते हळूहळू, कारण माझा किचन तुम्ही पाहिला आहे जरासा छोटासा आहे आणि एकदम सगळे भांडे जर मी काढले तर मग तिथे जागा होणार नाही भांडे घासायला. तर म्हटलं एक एक कप्पा आपण छोटे थोडे भांडे काढून मग ते क्लीन करून घेऊयात. आणि ना पाण्याचं वगैरे आमच्याकडे बिलकुल टेन्शन नाही. इथे पहा तुम्ही, मी मस्त बॉटलमध्ये एक प्लांट लावले, मनी प्लांट, आणि ते खूप छान ग्रो पण व्हायला लागलेलं आहे. तेवढंच थोडंसं जरा असं मन प्रसन्न होण्यासाठी. आणि मग मी इथे थोडे थोडे आता भांडे काढून घेते की जेवढे किचनवरती ठेवता येतील आणि मला व्यवस्थित घासता येईल, की जेणेकरून मला जास्त अडचण होणार नाही अशा यांनी. आणि घरात ना मी, स्वराज आणि स्वराजचे पप्पा आम्ही तिघेच राहतो आणि दिवसभर तिघेही घरी नसतो, कारण स्वराज जातो स्कूलला, मी जाते जॉबला आणि अहो पण जातात जॉबला, त्यामुळे आम्हाला एवढे भांडे लागत नाही. मग तुम्ही म्हणसाल की एवढे का लावून ठेवतीयस वरती वगैरे, तर कसं की एवढेसे भांडे छोटे असले की तेही चांगले दिसत नाही थोडेसे, म्हणून मग मी भले एवढे भांडे नाही लागले तरी मग ते असतात. आणि मग थोडंसं काम वाढतं आपल्याला, मंथली वगैरे भांडे सगळे क्लीन करावंच लागतात. आणि जर आपण भांडे वेळच्या वेळी व्यवस्थित क्लीन नाही केले तर धूळ बसून बसून ना जे स्टीलचे भांडे असतात ना त्यांना ॲटोमॅटिक चीर पडते. सो त्यामुळे मंथली मी भांडे वगैरे सगळे घासतच असते आणि डेलीचे तर आपले चालूच असतात स्वयंपाकाचे. आणि जे भांडे वगैरे लागत नाही आपले एक्स्ट्राचे असतात ते मंथली मी सगळे क्लीन करून घेत असते. आणि त्यानंतर जी काही मांडणी आहे ना तीसुद्धा मी मंथली पुसत असते व्यवस्थित, कारण ती सुद्धा जर म्हणजे धुळीनं सुद्धा ती गंजून जाऊ शकते, तिचा कलर वगैरे उडू शकतो. सो मी या गोष्टींना प्रत्येक गोष्ट स्वतःच्या पैशाने खरेदी केलेली आहे एक एक रुपयासाठी आणि एकेका चमच्यापासून मी सुरुवात केली ना, त्यामुळे मला असं वाटतं की माझ्या वस्तूंना जेवढी जपन ना तेवढी चांगली आहे, कारण प्रत्येक वस्तू घेणं पॉसिबल होत नाही. त्यामुळं मी सगळ्यात माझ्या म्हणजे सगळ्यात घरातल्या वस्तूंची मी मनापासून काळजी घेत असते, अगदी जीवापाड त्यांच्यावरती प्रेम करत असते. तर ह्या सर्व मांडणीचे भांडे वगैरे घासायला लिटरली एक दीड तासाला वरती वेळ जातो, कारण दिसताना भांडे थोडे दिसतात पण ॲक्च्युली काढल्यानंतर त्यांना घासायला खूप वेळ लागतो, कारण वाट्यांच्या आत वाट्या असं ठेवलेले, टोपांच्या आत टोप, प्लेटेच्या आत प्लेटी, त्यामुळे मग खूप जास्त वेळ लागतो. तर आता फायनली बऱ्यापैकी सगळी मांडणी आपली रिकामी होत आलेली आहे आणि आता सगळेच भांडे मस्त घासून मस्त तिकडे तुम्ही पाहिलेच मी बेडमध्ये मस्त त्यांना वाळायला टाकलेलं आहे आणि तिकडची विंडो वगैरे ओपन केलेली आहे, त्यामुळं मग आणि गरमी पण आहे त्यामुळे भांडे वाळायला काही जास्त वेळ लागत नाही. आता ना पूर्ण मांडणीचे भांडे क्लीन झाल्यानंतर आपल्याला क्लीन करायचं होतं ते म्हणजे फ्रीज. आणि माझं जे काही टॉयलेट बाथरूम आहे ते किचनमध्येच आहे आणि ते मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये दाखवलेलं की मी ते क्लीन करून घेतलेलं. आणि वॉशिंग मशीन देखील मी कालच क्लीन करून घेतलं होतं, त्यामुळे किचनमध्ये फक्त किचन ओटा वगैरे सगळा क्लीन करून मांडणीचे भांडे वगैरे घासून आणि लास्ट फ्रीज पण माझा बिलकुल घाण झालेला नाही, तुम्ही पाहू शकता. पण म्हटलं वेळ आहे ना तर चला एकदा थोडंसं का होईना त्याला साबणाचा हात लावूयात आणि जरा थोडंसं क्लीन करून म्हणजे घेऊयात. माझ्या फ्रीजचीसुद्धा मी तेवढीच काळजी घेते, कारण मी त्याच्याखाली पेपर वगैरे, आता पहा आपल्याला महागाचे प्रोडक्ट आपण टिफिन वगैरे काही घेऊ शकत नाही भाजीपाला ठेवण्यासाठी, किंवा मग जे पेपर असतात फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचे ते पण मी परचेस नाही करू शकत. सो मी जे काय आपले पेपर्स वगैरे असतात, नोटबुकचे पेजेस वगैरे, मी त्यांचाच यूज करते, कारण तिथे आपली पैशाची बचत होते. आता मला माहिती आहे की ज्यांच्याकडे पैसे आहेत ते त्या गोष्टी परचेस करू शकतात आणि त्यांच्याकडे आहे त्यामुळे ते करू शकतात. आपल्याकडे तेवढं जास्त नाही आहे किंवा मग आपल्याला कुठेतरी वाटतं की दोन पैसे मी कसे सेविंग करेल, त्यासाठी मग मी हे नोटबुकचे पेजेस किंवा पेपर वगैरे यूज करते. त्यामुळे कुणाला काहीही वाटू दे, पण त्याच्यातून माझा फायदा होतो, माझ्या पैशांची बचत होते. सो मी तेच करणार. आणि माझा फ्रीज तुम्हाला मी दाखवते पूर्ण, पहा तुम्ही, कुठेही घाण नाही आहे, तरी पण एकदा मला तो क्लीन करायचा होता, कारण मग पुन्हा आपल्याला वेळ नाही भेटत दिवाळीशिवाय, मग क्लिप म्हणजे फ्रीज वगैरे घासणं पॉसिबल होत नाही, कारण तेवढ्या सुट्ट्याही नसतात आणि एका दिवसात सगळ्या घराची क्लिनिंग करणंही शक्य नाही, कारण बाकीचेही सुट्टीच्या दिवशी कामं असतात, जसं की घरात काही कमी किराणा भाजीपाला वगैरे आणणं असतं, थोडंफार घरातले क्लिनिंग असतं, कपड्यांना इस्त्री वगैरे ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि दळण वगैरे असतं. तर म्हणजे सांगायला गेलं तर वेळ कमी पडेल इतके कामं असतात संडेला. त्यामुळे म्हटलं चला आज आपण काही करून क्लीन करूयात. मग मी फ्रीजचे जेवढे काही पार्ट्स निघत होते ते सगळे काढून घेतले आणि माझ्या जे फ्रीज आहे ना ते बऱ्यापैकी सगळे काचा आहेत त्याच्यात, त्यामुळे ना फ्रीज मी जास्त घासण्याची म्हणजे तस्ती घेत नाही, जेवढं होईल तेवढं मी पुसून काढत असते, कारण एक जरी काच तुटली तरी ती खूप महागाची आहे आणि ती तेवढं केअरफुली प्रत्येक गोष्ट व्यवस्थित काढून ती व्यवस्थित लावून आणि ती व्यवस्थित घासून ह्या गोष्टी सगळ्या महत्त्वाच्या आहेत, कारण जर एखादी काच वगैरे तुटली तर आपलंच नुकसान आहे. तर अशा प्रकारे मी सगळ्या गोष्टी फ्रीजच्या जे काही कप्पे वगैरे होते त्या सगळ्या काढल्यात आणि ते स्वच्छ ते घासून घेत आहे, मस्त वाळायलाही ठेवत आहे व्यवस्थित. तर आपलं किचन आहे ना पाहायला जेवढं स्वच्छ म्हणजे छान वाटतं की माझं किचन किती छान नीटनेटकं ठेवले, तेवढंच त्याला आवरण्यासाठी सुद्धा वेळ लागतो बरं का, इझी नाही आहे. म्हणजे मी लिटरली सांगते की हॉलची क्लिनिंग माझी दीड दोन तासात झाली, पण किचनला माझा पूर्ण दिवस जाणार आहे, कारण मला हर एक गोष्ट क्लीन करून ती वाळून पुन्हा ती आहे त्या जागेवरती व्यवस्थित सेट करायची आहे. आणि थोडंसं कसं सुट्टी होती त्यामुळं मी थोडंसं रिलॅक्स काम करत होते, अगदीच कुत्रं माग लागल्यासारखं मी पटपट करत नव्हते, कारण कुठे जायचं नव्हतं. म्हटलं निवांत करूया मस्त सगळ्या गोष्टी. आणि घरात काही स्वराज पण नव्हता त्रास द्यायला, आणि मेन म्हणजे स्वराज जर असला ना माझा तर तो जे धुतलेले भांडे वगैरे ना ते लावायला खूप मदत करतो, त्यानंतर सुकलेले भांडे पुन्हा मांडणीला लावायला मदत करतो, तर त्याची तेवढी मला खूप जास्त मदत होते. आणि तो रडून म्हणतो की मम्मी मला काम करायला घे, मग त्याला पण आवडतं त्या गोष्टी. पण आज माझं तसं काही नव्हतं, सगळं जे काही करायचं होतं ती सगळी धावपळ एकटीलाच कराय करायची होती, त्यामुळं मग मला वेळ तेवढाच लागणार होता. तर चला फायनली फ्रीजचे जे काही भांडे वगैरे आहेत ते सगळे क्लीन झालेले आहेत. अजून आपल्याला फ्रीज आणि मांडणी पुसून घ्यायची आहे बरं का. आता किचनमधले भांडे वगैरे सगळे घासून झाले, फ्रीजचंही जे काही का काचा वगैरे होता तेही सगळं क्लीन करून झालेलं आहे. आणि आत्ता मी घेतलेला आहे फ्रीज घासण्यासाठी स्वच्छ असा, म्हटलं चला थोडासा साबणाचा हात लागला की वस्तू अजून चमकते छान, तर स्वच्छ घासून त्यानंतर मग मी स्वच्छ पाणी घेऊन पुन्हा फ्रीज मस्त ओल्या फडक्याने मस्त पुसून घेत आहे.
आणि ह्या गोष्टी सगळ्या शूट करून तुमच्यापर्यंत पोहोचवायला खूप मेहनत लागते, कारण व्हिडिओ काढणं, कॅमेरा इकडनं तिकडं हलवणं, प्रत्येक पोझिशन व्यवस्थित कॅप्चर होते का नाही ते बघणं, त्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी, त्यानंतर व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवणंसुद्धा तितकंच म्हणजे खूप मेहनतीचं काम आहे. तर प्लीज व्हिडिओ जर आवडला तर नक्की तुम्ही शेअर करा, लाईक करा. आणि अजून काही सजेशन असतील की कसं मी शॉर्टकट करू शकते किंवा कुठे काही ट्रिक्स यूज करू शकते, तर त्यासुद्धा तुम्ही कमेंटद्वारे नक्की मला सांगू शकता. तर मग फ्रीज पूर्ण बाहेरून आतून सगळा स्वच्छ केल्यानंतर आता घेऊयात आपण मांडणी पुसण्यासाठी. तर मांडणी देखील मी मस्त स्वच्छ ओल्या कपड्याने, पांढऱ्या कपड्याने घेतला आहे आणि स्वच्छ मी सगळे त्याचे कप्पे वगैरे पुसून काढते. आता ही मांडणी ना ॲक्च्युली ना भीतीला अटॅच केलेली आहे, कारण स्वराज माझा लहान आहे अजून आणि ती जर खाली ठेवली तर खाली ठेवलं की त्याच्या खालून झाडून वगैरे काढता येत नाही आणि खाली असली की भांड्यांवरती धूळ खूप बसते, जसं की आपण झाडतो, पीठ व पीठ वगैरे चाळतो तर त्याची खूप सारी डस्ट आहे ना भांड्यांवरती बसते आणि सेफ्टीच्या दृष्टीने मी ती वरती बांधून घेतलेली आहे, त्यामुळे मग ती सोडणं पॉसिबल होत नाही. सो मग मी ती तिथेच पुसून घेते मंथली आणि मंथली पुसते ना, त्यामुळे त्याच्यावरती बिलकुल असे काही डाग वगैरे पडत नाही की ती मला बाथरूममध्ये नेऊन स्वच्छ घास घास घासूनच ती स्वच्छ करायची गरज आहे असं बिलकुल नाही. एक ओला कपडा तिच्यावरून जरी फिरवला, कारण त्याच्यावरती ॲक्च्युली पेपर टाकलेले असतात, त्यामुळे ते मांडणी पण एवढी काही घाण होत नाही. तर जिथे जिथे पेपर वगैरे नाही तेवढेच फक्त अँगल खराब होतात. सो मग आता मी मांडणी येथे पूर्ण क्लीन करून स्वच्छ करून घेतलेली आहे. तर पहा माझा पसारा फायनली मी एवढे सगळे भांडे क्लीन केले, मांडणी आता आपली पुसून झालेली आहे स्वच्छ आणि मस्त माझं मनी प्लांट तुम्हाला दाखवते किती मोठे मोठे लीव्स आहे पहा, तर खूप छान वाटते. आणि फ्रीज देखील आपला मस्त क्लीन करून झालेला आहे आणि थोडासा म्हटलं वास नको यायला म्हणून थोडा वेळ तसाच बंद वगैरे करून थोडा वेळ ठेवलेला होता. आता चला त्यानंतर मी आंघोळ करून घेतली आणि आंघोळ केल्यानंतर तुमच्या पुढे मी पुन्हा आलेले आहे. तर म्हटलं सगळ्यात आधी पहिलं फ्रीजचं सामान जे काय आहे ना ते व्यवस्थित लावून घेऊया, कारण भांडे लावायला वेळ झाला तरी चालेल, पण ह्या ज्या काचा वगैरे आहेत ना त्या प्रॉपर व्यवस्थित लागल्या पाहिजे. तर आंघोळ कशासाठी, कारण सगळे भांडे वगैरे घासून क्लिनिंग करून आहे ना चेहरा पण बिघडला होता आणि कपड्यांचा अवतार पण बिघडला होता. सो मग पुन्हा एकदा आंघोळ केली स्वच्छ आणि आता इथे मी पहिला फ्रीजचा सेटअप सगळा करून घेत आहे, कारण ह्या गोष्टींना खूप सारा वेळ लागतो आणि ते कसं घाईघाई नाही, थोडंसं रिलॅक्स करावं लागतं, नाहीतर मग नुकसान तर आपलंच होतं शेवटी. तर मग जे काही सगळ्या काचा वगैरे होत्या किंवा जे काही त्याचे कप्पे वगैरे होते ते काढले होते ते सगळे लावून घेतले. आणि त्यानंतर मग आता आपल्याला जे काही फ्रीजमधलं सामान होतं अगदी त्याच जागेवरती ते प्रॉपर सेट झालं पाहिजे. तर मी फ्रीजमध्ये ना मसाले वगैरे पण ठेवते, कडधान्य जास्त नाही ठेवत, कारण डीमार्टवरून आलेल्या कडधान्यांना तेवढी जास्त काही किडा वगैरे लागत नाही. तर जे काही गावाकडनं आणलेलं असतं तर तेवढ्या इम्पॉर्टंट गोष्टी मी कडधान्य फ्रीजमध्ये ठेवते आणि मग रेग्युलर आपला भाजीपाला, दूध वगैरे ह्याच गोष्टी माझ्या फ्रीजमध्ये असतात. तर तुम्हीसुद्धा फ्रीजमध्ये काय काय ठेवता ते नक्की सांगा मला. आणि त्यानंतर मग मी पेपर वगैरे पण नवीन घेतले, मान्यवरती पूर्ण पेपर वगैरे जे आधीचे होते ते सगळे टाकून दिलेले आहेत आणि ते नवीन पेपरची व्यवस्थित घडी करून मी ते मान्यवरती सेट करत आहे. आणि मग त्यावरतीच आपल्याला भांडे ठेवायचे आहे. मी ओले भांडे कधीच मान्यला लावत नाही, मी प्रॉपर ते सगळे सुकून देते घासल्यानंतर जाळीमध्ये आणि त्यानंतर मी मान्यला लावते. तर त्यामुळे माझे पेपरसुद्धा व्यवस्थित राहतात.
आता हेच पेपर मी अजून दोन तीन महिनेसुद्धा म्हणजे मान्यवरती ठेवून यूज करू शकते, त्यांना व्यवस्थित पुसून वगैरे. तर मी तसेही करते. आणि चला आता पेपर वगैरे सेट झाले तर आत्ता आहे ना म्हटलं फटाक्षरे किंवा हातासरशी भांडे लावून घेऊयात, म्हणजे कसं मग फायनली आपलं कामच सगळं आवरून जाईल अशा याने. मान्याचे भांडे काढायला अवघड जात नाही, पण ते लावण्यासाठी खूप वेळ लागतो विचार करून की कोणती जागा कोणत्या भांड्याची कुठे आहे, कुठे काय ठेवायचं, तर यासाठी खूप वेळ जातो. आणि इकडच्या रूममध्ये भांडे ठेवले होते, सो इकडून तिकडं घेऊन जाणे याच्यातही माझा खूप वेळ जातो, त्यामुळे का होईना टाईम लागतोच. तर चला आता फायनली पटपट आपला जो काही संसार आपण काढला होता, सगळा स्वच्छ केला होता, तो तो त्याच्या त्याच्या जागी व्यवस्थित सेट करून घेऊयात. तर अशा प्रकारे मग माझं सगळं किचन आता फायनली स्वच्छ झालेलं आहे. आणि किचन स्वच्छ झालं की मला तर स्वयंपाक करायला खूप छान आवडतं. मला किचन स्वच्छ असेल तर मला स्वयंपाक करायचा कधीही कंटाळा येत नाही. मी सकाळ आणि संध्याकाळ दोन्ही टायमिंग स्वयंपाक केला की मी दोन्ही टाईम किचन अगदी स्वच्छ करूनच ठेवत असते. दुपारीही कधी सुट्टीच्या दिवशी काहीही केलं तरी मी त्या दिवशी त्याच टायमिंगला किचन स्वच्छ करते, त्यामुळे माझं किचन अगदी प्रॉपर सेट राहतं. आणि आम्ही तिघेच घरात असल्यामुळं तेवढ्याही वस्तू माझ्या इकडच्या तिकडे होत नाही. आणि माझा स्वराजसुद्धा घरात म्हणजे तेवढं असं घाण करत नाही, त्यालासुद्धा सम म्हणजे समजदार आहे तो की घर कसं ठेवायचं स्वच्छ, मम्मीला किती त्रास होतो किंवा मग तो काही हट्ट करत नाही आणि तो काही भांडे तेवढे खराबही करत नाही. म्हणजे खूप अंडरस्टँडिंग आहे, एवढंच मला दोन शब्दात सांगायचं आहे. तर अशा प्रकारे फायनल पटपट मी सगळे भांडे लावून घेत आहे. आणि आत्ता वेळ आलेली तुम्हाला जे काही आपलं किचन स्वच्छ केल्यानंतर सेट केलं आहे ते दाखवण्याची. तर पहा किती स्वच्छ आणि मस्त दिसतंय ना, सगळं प्रॉपर अरेंजमेंट झालेली आहे. तर एकदा फायनल लुक पाहून घ्या तुम्ही किचनचा कसा वाटतोय ते नक्की सांगा कमेंट करून. आणि माझा व्लॉग तुम्हाला आवडला का ते सुद्धा कमेंट नक करून नक्की सांगा. सगळ्या गोष्टी प्रॉपर कशा सेट झालेल्या आहे ते सुद्धा आवडला का नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडलाच असेल तर एक व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून सांगा कसा वाटला. आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर फायनल लुक हा किचनचा मला खूप आवडला, तुम्हाला आवडला का ते नक्की सांगा. Bye bye friend.